नमस्कार, सुहानीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उन्हाळ्यामध्ये बनवल्या जाणाऱ्या चार प्रकारच्या चटण्या. तर इथे मी पहिली चटणी पाहणार आहे, बनवणार आहे ती कांदा आणि kairichi chutney. तर ही चटणी अप्रतिम चवीची लागते. दोन ते तीन पोळ्या या चटणीसोबत तुम्ही जास्त खाल. तर इथे मी एक कैरी घेतली आहे. कैरी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि कैरी आपल्याला व्यवस्थित अशी सोलून घ्यायची आहे. तर इथे मी कैरी सोलून घेते आणि कैरी सोलल्यानंतर देठ कापून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं देठ कापून घेतल्यानंतर आपल्याला कैरी कापून घ्यायची आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी कैरी कापून घेतले आणि कैरीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी व्यवस्थित असे तुकडे करून घेतले आहेत, जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही. तर इथे कैरीचे तुकडे करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व कैरी घालून घ्यायची आहे आणि लसूणच्या पाकळ्या तीन घालायच्या आहेत. तीन किंवा चार घातलात तरीसुद्धा चालेल. पाव चम्मच जिरे आणि एक जाडसर कापलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर दोन चम्मचभर गूळ घालायचा आहे. गूळ घातल्याने याची चव अजूनच वाढते. पाव चम्मच तिखट आणि अर्धा चम्मचभर बेडगी मिरचीचं तिखट घालून घ्यायचं, त्याने रंग खूप छान येतो. आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून जाडसर मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं, म्हणजे चटणी खाताना दाताखाली कैरीचे तुकडे आले की अजूनच चवीला खूप छान लागते कैरी आणि कांद्याची चटणी. तर नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा, खरंच चवीला खूप छान लागते. तर एका प्लेटमध्ये मी चटणी इथे काढून घेते आणि चटणी काढून घेतल्यानंतर यामध्ये दोन मोठे चम्मचभर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत आणि खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. मिक्सरला लावलात तरीसुद्धा चालेल, पण जास्त बारीक करायचे नाही, थोडेसे कुटल्यासारखेच ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने जाडसर ठेवायचं, म्हणजे चटणीमध्ये ते छान लागतात आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये फोडणी घालायची आहे. तर फोडणी पात्रामध्ये एक मोठा चम्मचभर तेल गरम करून घेतलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये पाव चम्मच मोहरी, पाव चम्मच जिरे घालायचं. जिरे आणि मोहरी छान फुलली की नंतर यामध्ये पाव चम्मचभर हिंग घालायचं आहे. हिंग घालून घेतलाय. कढीपत्त्याची पाने पाच ते सहा घालायची आणि ही खमंग फोडणी चटणीवरती घालून घ्यायची आहे. खरंच ही चटणी तुम्ही बनवून पहा, खरंच खूप छान होते आणि या चटणीसोबत तुम्ही भाकरी, चपाती खाऊ शकता. अप्रतिम चवीची लागते ही चटणी. तर ही चटणी फ्रीजमध्ये पाच ते सहा दिवस आरामात टिकते. तर माझ्या पद्धतीने तुम्ही कांदा आणि kairichi chutney एकदा नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की कांदा आणि kairichi chutney तुम्हाला कशी वाटली ते. दुसरी रेसिपी पाहणार आहोत ती म्हणजे वर्षभरासाठी साठवणीतला gul amba. तर ही रेसिपी वर्षभरासाठी तुम्ही साठवून ठेवू शकता किंवा तुम्ही लगेच खायला घेतलात तरीसुद्धा चालेल. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन कैऱ्या घेतल्यात. तर कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या किंवा तुम्ही मार्केटमधून कैरी आणल्यानंतर ती अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलात तरीसुद्धा चालेल, कारण त्यातला जो चीक आहे तो पूर्णपणे निघून जातो. अशा पद्धतीने कैरी स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर कैरी कोरड्या कापडाने पुसून घ्यायची आणि नंतर आपल्याला कैरी कापून घ्यायची आहे. तर कैरी कापण्या अगोदर देठं कापून घ्यायचा कैरीचा आणि त्यातली जी बाट आहे तीसुद्धा आपल्याला कापून काढून घ्यायची आहे. तर व्यवस्थित अशी आपल्याला कैरी कापून घ्यायची आहे. तर कापताना कैरी इथे मी बारीक कापून घेते, जास्त जाडही नाही ठेवायची आणि जास्त बारीकही नाही. अशा पद्धतीने इथे मी कैरी कापून घेतलेली आहे. तर इथे मी दोन्ही कैऱ्या कापून घेतल्यात. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर त्यासाठी एक वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतले. तेल छान गरम झालं की यामध्ये पाव चम्मच मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की पाव चम्मच जिरे घालायचं. जिरे छान फुलले की यामध्ये कापलेली कैरी घालून घ्यायची आहे.
कैरी घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित अशी कैरी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. दोन ते तीन मिनटं छान अशी कैरी तेलामध्ये परतून घ्यायची, म्हणजे कैरी पटकन अशी मऊ पडली जाते. आता यामध्ये पाव चम्मच मीठ घालून घेते आणि मीठ घातल्यानंतर परतला व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं. छान असं परतून घेतले. परतून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी इथे मी झाकण ठेवलं आहे. झाकण झाकण काढून घेतलं आहे आणि इथे पाहताय कैरीचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे आणि कैरी आपली मऊ पडलेली आहे. तर इथे आपली कैरी छान अशी इथे मऊ पडलेली आहे. तर यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथे मी एक वाटी गूळ घालून घेते. तुम्हाला कितपत गूळ गूळ पाहिजे तेवढा तुम्ही यामध्ये गूळ घालू शकता. कैरी जास्तच आंबट असेल तर अजून थोडासा गूळ यामध्ये जास्त वापरला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला गूळ छान असा वितळवून घ्यायचा आहे. तर दोन ते तीन मिनिटांनंतर इथे पाहताय छान असा गूळ वितळलेला आहे. मस्त असा वितळला आहे गूळ आणि व्यवस्थित असं हे छान असं परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर पाव चम्मचभर इथे तिखट घालून घेते. तर तिखट घातल्यानंतर परतला असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तिखट घातल्याने गुळांबाला छान अशी चव येते. आंबट, तिखट आणि गोड चवीचा हा गुळांबा तयार होतो. तर इथे मी परतला एक ते दोन मिनटं असं छान असं गुळांबा शिजवून घेतलेला आहे आणि यापेक्षा आपल्याला जास्त गुळांबा शिजवायचा नाही आहे, नाहीतर गूळ हा जास्तच घट्ट होतो. तर इथे आपला गुळांबा तयार झालेला आहे. तर हा गुळांबा तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता आणि वर्षभरासाठी हा गुळांबा एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही गुळांबा एकदा नक्की करून पहा. खरंच लहान मुलांनासुद्धा हा गुळांबा आवडेल. तर आपल्याला पुढची तिसरी रेसिपी पाहायची आहे, ती म्हणजे जिभेची चव वाढवणारी कैरीची चटपटीत आंबट गोड चवीची चटणी. तर इथे मी एक कैरी घेतलेली आहे. तर कैरी तोतापुरी घेतली आहे. तर तुम्हाला मार्केटमध्ये कोणतीही कैरी भेटेल ती तुम्ही घेतलात तरीसुद्धा चालेल. तर ही कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आणि कापडाने पुसून घ्यायची आहे. कापडाने पुसून घेतल्यानंतर आपल्याला ही कैरी सोलून घ्यायची आहे. सोलल्यानंतर कैरीचा देठ कापून घेते आणि कैरी आपल्याला कापून घ्यायची आहे.
तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी कैरी कापून घेतले आणि कापून घेतल्यानंतर बाटसुद्धा काढून घ्यायची आहे आणि आपल्याला कैरीचे छान असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित अशी आपल्याला कैरी कापून घ्यायची आहे. खरंच माझी थोडी जरी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा. तर इथे सर्व कैरी कापून घेतले. कापून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व कैरीचे तुकडे घालून घ्यायचे आणि यामध्ये अर्धा चम्मचभर बेडगी मिरचीचं तिखट घालायचं आहे आणि अर्धा चम्मच तिखट घालायचं आहे. जे आपलं घरचंच तिखट असतं ते इथे मी घालून घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे दोन चम्मचभर गूळ घालायचा आहे. गुळाने चटणीला चव अजूनच छान येते. आता यामध्ये पाणी न घालता हे मिक्सरमधून व्यवस्थित असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी न घालता ही चटणी वाटून घेतलेली आहे. खरंच खूप छान आणि मस्त लागते ही चटणी. तर एका प्लेटमध्ये ही चटणी काढून घेते. एका प्लेटमध्ये इथे मी चटणी सर्व काढून घेतली आहे. तर आता चटणीला फोडणी घ्याय फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी फोडणी पात्र गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये पाव चम्मच मोहरी घालायची. मोहरी घातल्यानंतर पाव चम्मच जिरे घालायचं आहे. जिरे आणि मोहरी छान अशी फुलून द्याय फुलून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर पाव चम्मच उडीद डाळ, पाव चम्मच चणा डाळ घालायची आणि दोन सुकी मिरची घालायची. जी लालवाली मिरची असते ती इथे मी घालून घेतले आणि व्यवस्थित अशी ही फोडणी छान अशी परतून घ्यायची अशा पद्धतीने. आणि ही खमंग फोडणी आपल्या चटणीवरती घालून घ्यायची आहे. खरंच खूप छान लागते ही चटणी. तर तोंडी लावण्यासाठी या चटण्या तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बनवून ठेवा. अगदी आठ ते दहा दिवस या चटण्या आरामात टिकतात. फ्रीजमध्ये ठेवा तरच या आरामात सात ते आठ दिवस आरामात टिकू शकतात. तर हे व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं आहे. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवा किंवा काचेच्या भरणीमध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. तर ही चटणी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता. खरंच अप्रतिम चवीची होते. तर पुढची रेसिपी आपल्याला पाहायची आहे, चौथी रेसिपी, ती म्हणजे इथे करवंदाची चटणी. तर करवंदाची चटणी खरंच अप्रतिम चवीची लागते ही चटणी. तर ही चटणी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता. तर त्यासाठी इथे मी करवंद घेतलेली आहेत एक वाटीभर. तर करवंद दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कारण त्यामध्ये चिकाचं प्रमाण खूप असतं. त्यामुळे इथे मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ करवंद धुवून घेतलेत आणि स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला ही करवंद एका बाजूला ठेवूया आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी खवलेले ओले खोबरे घालायचं आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या, अर्धा इंच आलं आणि चार ते पाच लसूणच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला सर्व करवंद मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे जाडसर असं मिक्सरमधून छान असं वाटून घ्यायचं आहे. पाणी जरासुद्धा आपल्याला यामध्ये वापरायचं नाही आहे. तर इथे मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. खूप छान आणि सुंदर दिसत आहे ही चटणी. खरंच ही चटणी तुम्ही एकदा बनवून पहा. कोकणामध्ये अशा पद्धतीने चटणी बनवली जाते आणि ही चटणी फ्रीजमध्ये आठ ते पंधरा दिवस आरामात टिकते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा. तर इथे मी एका प्लेटमध्ये ही चटणी काढून घेते. तर ही चटणी तुम्ही भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, चवीला खूप छान लागते. तर इथे मी भाकरी बनवलेली आहे आणि भाकरीसोबतच ही चटणी मी खाणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथे वेगवेगळ्या पद्धतीने चटणीचे चार प्रकार इथे मी दाखवलेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि थोडी जरी रेसिपी माझी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.